हॅलो एव्हरीवन, सुपरमॉम या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर आज गुरुवार आहे आणि तुम्ही बघू शकता माझ्या केसांना वेणी आहे. वेणी का आहे तर आज पंधरा दिवस झाले I think आम्ही तुळजाभवानी मातेच्या मंदिरात गेलो होतो आणि तिथे गुरुजींनी मला ही वेणी दिली होती आणि मी फ्रीजमध्ये ठेवली होती की आपण लावू, परंतु मला त्याचा विसार पडला आणि आज मी पाहिलं तर ती वेणी पंधरा दिवसाच्या मानाने तुम्ही बघू शकता काही सुकलेली नाही किंवा खराब झालेली नाही. तर मी म्हटलं श्रावण महिना आहे, त्यातली त्यात गुरुवार आहे, म्हणून मी ती थोड्या वेळासाठी का होईना देवीचा प्रसाद म्हणून आपण लावून घेऊ म्हणून मी ती अशी माझ्या केसांना लावून घेतलेली आहे. आणि आता इथे मी शिवलीलामृतचे अध्याय वाचण्यासाठी बसलेली आहे. हे दोन अध्याय वाचून घेईल आणि नंतर मला स्वामी चरित्र सारामृतचं देखील पारायण करायचं आहे. आता साडेचार वाजलेले आहे, तर साडेआठ साडेआठच्या आत एवढा वेळ नाही लागणार, याला अर्धा पाऊण तास, त्याला एक सव्वा तास, असं दोन तासामध्ये हे माझं शिवलीलामृत आणि स्वामी चरित्र सारामृत वाचून होईल. तर चला आता मी माझं वाचन कंप्लीट करून घेते आणि मग तुमच्याशी बोलते. हे प्रतीक त्याच्या साईटवर काम करत असताना प्रशांतजी त्याचे फोटो काढून घेता, वडिलांना प्राऊड वाटतं नाही का? आता संध्याकाळचे जवळजवळ सात वाजत आले, तर मला मी हॅपी आहे, म्हणजे खूप मोठी गोष्ट नाही, मी खूपदा असं करते. तर माझे शिवलीलामृतचा पण सातवा आणि आठवा अध्याय वाचून झाला आणि त्याच्यानंतर स्वामी चरित्राचं सा स्वामी चरित्र सारामृत पारायण देखील करून झालं आणि संध्याकाळच्या आरत्या वगैरे सगळ्या करून झाल्या आणि उठले आणि बाहेर बघितलं आणि मी एकदम शॉक झाले. मला असं वाटलं हां, तर तुम्हाला दाखवते. संध्याकाळचे सात वाजले, बाहेर वातावरण म्हणजे तुम्हाला विश्वास नाही पटणार, पण खरोखर संध्याकाळचे सात वाजलेले आहे आणि सहा वाजता ना एकदम असं कडक ऊन पडलेलं, म्हणजे ऊन दिसत होतं चक्क. तर आत्ता सात वाजेपर्यंत ते ऊन गेलं. मी तुम्हाला दाखवते, वाटल्यास टाइम दाखवते मी तुम्हाला.
अभी आज क्या है, हम जिसके साथ ये टाई किया है ना, उसको बुलाया था ना, एक पंद्रह दिन से उसको कॉल होता था, आ जाओ आ जाओ, वो आज आया, लाइन निकल गया, फिर आज आए.
ते बघा संध्याकाळचे सात वाजून पाच मिनटं व्हायला आले आणि झाले माझे सगळे पारायण वगैरे वाचून मस्तपैकी. प्रतीक बोलला होता ना कालच्या का परवाच्या व्हिडिओमध्ये की लगेच स्थळ नका पाठवू असं, तर एक आंटी बोलल्या की प्रतीक, बऱ्याच आंटींचे कमेंट आहे की तुला खूप छान बायको भेटेल वगैरे, आणि एक आंटी बोलल्या की पाठवू का स्थळ, मग काय पाठवायचे आहे का?
हा हा. नको नको, ए बिलकुल मला
हा, मला उलट सर्वांना सर्वांना विनंती करायची आहे की तुम्ही आमचे आमचे फॅमिली मेंबरच आहात, तर फॅमिली मेंबर म्हणून जर चांगले स्थळ असेल तर ते सुचवा.
मला मला विनंती करायची आहे, कोणीच प्लीज काही स्थळ नका सुचवू. मला अजून काही लग्न करण्यामध्ये
हे असं काही बोलायचं
म्हणजे प्रतीकचं लग्न करायचंय का प्रशांतजी?
इंटरेस्ट नाहीये.
नाही. मला याचं लग्न करायचंय.
त्यांना करायचं असेल पण घोड्यावर मला बसायचंय आणि मला आत्ता लग्न करायची काहीच इच्छा नाही, म्हणून बिलकुल स्थळ नका.
नाही नाही, माझ्याकडे
बरं मला दोघांचं इंटेन्शन तर जाणून घेऊ द्या. तुम्ही लग्न, हा कारण सांगा.
माझं ऐकून घ्या माझं, म्हणजे आता हे बघ, माणसानी पंचवीस सव्वीस लाच लग्न करायला पाहिजे माझ्या मते. आता तो सत्तावीस होईल.
हा नाही हो, सव्वीस.
अंकल को ये भी पता नहीं
अच्छा, तीस नाही.
ठीक है, नहीं नहीं, एक मिनट, उसका ट्वेंटी सेवन चालू हो जाएगा अभी.
बेटा कितने साल का होने वाला.
हाँ, अक्टूबर में.
अभी हुआ नहीं है कंप्लीट.
तो ट्वेंटी सेवन रनिंग आया तो ट्वेंटी सेवन रनिंग में ही बोल रहा हूँ.
ट्वेंटी सेवन
म्हणजे ट्वेंटी सेवन जेव्हा रनिंग असेल तेव्हा त्याचं लग्न व्हायला पाहिजे अशी माझी इच्छा आहे.
अच्छा,
कारण माणसाला माणसाच्या आयुष्यात शिस्त लावायला पत्नी असणं गरजेचं असतं.
तुम्हाला लागली?
ऑफकोर्स लागली.
अच्छा, नाही म्हणजे तुम्ही मान्य करता की मी तुम्हाला शिस्त लावली?
पण मला शिस्त ऑलरेडी आहे.
मी नाही, ह्या जगातला कोणताही पुरुष लग्न झालं की शिस्तीतच राहतो.
हा, हो का?
हो.
तर मग प्रतीक बेशिस्त आहे आणि त्याला शिस्त
हा,
नाही, बेशिस्त म्हणजे कसा की अं, मला माहित नसतं तो कधी येईल साईटवर, केव्हा पोहोचेल, सर्व गोष्टी त्यासाठी मला त्याची बायको कसं, ओ गेले का साईटवर, पोहोचले का, जेवले का, हे सर्व लाव.
लावायची का? अहो, व्हॅलिड व्हॅलिड पॉइंट सांगा ना, जे की आपल्या व्ह्युअर्सलाही माहिती आहे
मी कशाला, तुम्हाला वाटतं मी माझ्या बायकोला असं रिपोर्ट करेल?
हो.
की तो सारखा पळतो बुवा, सारखा दोन चार दिवस झाले की पळतो, पुण्याला चाललो, अंधेरीला चाललो, नाशिकला चाललो, तर मित्रांकडे पळतो सारखा.
हा, सारखं. हा, मित्रांकडे जायचं, मित्रांनाही सा- आग्रह करत नाही लग्न करायचा, स्वतःही करत नाही.
तर प्रशांतजींना असं वाटतं की लग्न केलं तर बायको याला अडवेल, कारण आमच्याकडून काही हा ऐकत नाही.
आम्ही याचा याचा पण डाटा टाक प- काय
बायोडाटा नाही टाकणार कुठे,
बायोडेटा.
बायोडाटा टाकतो आणि याच्या सर्व मित्रांचाही टाकतो, त्यांनाही मुली बघून द्या.
बिलकुल स्थळ पाठवू नका.
साथ में घोड़े पे बैठेंगे.
हाँ, एक साथ मैं सब सब हॉर्सेस में अरेंज कर दूंगा, सबको एक बार दिखा दूंगा.
त्यात अहो, पण तुम्ही सांगितलंच नाही ना प्रशांतजी, मुलगी कशी पाहिजे.
हा. नाही नाही, ते आपले बघा, जेव्हा आपण त्यांना फॅमिली म्हणतो, त्यांनी आपल्या आपली पूर्ण फॅमिली त्यांना माहिती आहे, आपल्या चॉईसेस त्यांना माहिती आहे, त्यामुळे आपण सांगायची गरज नाही.
हा, पण आपल्याला दोन तीन बेसिक गोष्टी सांगाव्या लागतील ना, की आपल्याला आपल्या प्रतीकला शोभेल अशी सुंदर, गुणी, संस्कारी आणि माळी समाजाची, मग ते जिरे माळी असो, हळदी माळी असो, फुलमाळी असो, तर तिन्ही माळ्यांपैकी कुठलेही असो, पण हो, माळी समाजाची मुलगी सुंदर अशी.
अरे यार मम्मी, मला काल परवा खरंच नव्हतं वाटलं तुम्ही एवढं ऑफिशियल होऊन जाल.
<laughs> अरे मग काय करणार आता, तू आमच्याकडून कंट्रोलच होत
नहीं, व्हावंच लागेल, होना ही पड़ेगा ना फिर.
हे होतं व्हिडिओ मध्ये.
नाहीये.
अरे वो हो जाएगा, कंट्रोल हो जाएगा, हो
हाँ, अरे भाई
अरे भाई,
जाएगा.
ये दो
एक मिनट एक मिनट.
उसको प्रेशर मत करो, उसको प्रेशर मत करो, वो हो जाएगा.
पता है क्या, अ, ये हर दो वीक में दो बार भागता है ये घर छोड़कर, या तो
हाँ, मैं बोलता हूँ ना, मैं बोलता हूँ, वीक में दो दिन ऐसे ही रहते हैं कि ये
नहीं,
पुना.
साल थोड़ा करने दो उसको मजे.
एक्झॅक्टली.
ठीक है, उसको पता है शादी होने वाली है.
नहीं, बट अभी शादी की एज हो गई ना अब.
नहीं, हमारे हिसाब से पाँच साल हो गए.
एक मिनट एक मिनट, स्कूल में थे तब घर वालों के हिसाब से चले, कॉलेज खत्म होने तक घर वालों के हिसाब से चलते हैं मोस्टली है.
हाँ.
उसके बाद से लेके शादी तक का ही टाइम है जो आदमी फ्रीडम में रह सकता है.
नाही नाही, आम्ही हैदराबादला किती दिवस राहून आलो?
दुसरी गोष्ट, दीड वर्ष,
दोन वर्ष.
दोन वर्ष.
दोन वर्ष
ते दोन वर्ष तू मनाप्रमाणे राहिला ना, सफिशियंट आहे तेवढं, तेवढं सफिशियंट आहे
राहिला. ये दो साल इसको फ्री छोड़ दिया था हमने.
मनाप्रमाणे. अरे मी काम करत होतो, कोर्स करत होतो.
तुला. हो, तू नुसतं का काय पहा आता याचा हसणंच सांगतोय हा किती काम किती कोर्स करत होता.
नाही, पण एक मिनिट, लग्न जेव्हा करायचं राहील तेव्हा मी करेल, पण आता माझ्या लाईफमध्ये बॅलन्स आहे. मी काम करतो, फॅमिलीला टाइम देतो, म्हणून मला पर्सनल टाइम मित्रांसोबत लागतो, आहे की नाही?
अरे हो, पण लग्न हा सुद्धा खूप महत्वाचा पार्ट आहे ना
बरोबर आहे ना?
एक
आयुष्यातला
कुठे कोण पळून आलेला असेल.
मिनिट, आपण एवढं जास्त त्याला लांबवू नका त्या सब्जेक्टला.
माणसातला.
हा.
मी सर्वांना परत एकदा विनंती करतो की को कोणीही आपला फॅमिली मेंबर म्हणून चांगलं स्थळ सुचवलं तर आपण त्याचा विचार करू.
हा धमकी देऊ राहिला मागून, कोणी कशाला स्थळ सुचवायला. तर प्रशांतजींनी तुम्हाला एक ज- जबाबदारी दिलेली आहे मी असं म्हणेल. ॲक्च्युली प्रतीकच्या लाईफमध्ये फ्रेंड खूप मॅटर करता आणि असायलाच पाहिजे फ्रेंड माणसाच्या लाईफमध्ये. प्रशांतजींना वाटतं की मला मी विशेष जास्त हे नाही घेत टेन्शन, ठीक आहे बाबा जातो जा, पण प्रशांतजी स्वतःही टेन्शन घेता, माझ्याही मागे लावता की गेला गेला गेला, म्हणून त्यांना असं वाटतं बायको आली की ती त्याला अडवेल आणि मग तो जाणार नाही. तर बघा आता प्रतीकसाठी मुलगी मग, आणि सांगा मग आम्हाला, आम्ही सांगितली तशी सुंदर सुशील गुणी माळी समाजाची मुलगी आम्हाला, शिकलेली वर्किंग असली तरी चालेल, सांगू शकता तुम्ही नक्कीच. आणि गुरुवार होता, प्रशांतजींना म्हटलं मला महाराजांच्या दर्शनाला घेऊन चला. प्रशांतजी सकाळी जाऊन आले होते पण ते मला परत घेऊन गेले आणि आम्ही गेलो तो आरती चालू होती आणि अक्षरशः बाहेर रोडपर्यंत गर्दी होती आणि तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे इथे, प्रचंड गर्दी होती, प्रचंड खूप. बायकांची वेगळी लाईन, पुरुषाची वेगळी लाईन, परंतु छान असं महाराजांचं दर्शन घेतलं. महाराजांकडे बघितल्यानंतर खूप असं मनाला एक वेगळंच समाधान वाटतं, एक शांती मिळते मनाला असं आपण म्हणू शकतो. तर महाराजांचं छान असं मी मस्तपैकी दोन मिनटं तिथं समोर उभं राहून दर्शन घेतलं आणि नंतर तुम्ही बघू शकता प्रसादाला सुद्धा प्रचंड मोठी लाईन होती.
मी सकाळी साईटवर जाण्याच्या आधी इथून येऊन गेलो होतो, परंतु जसं असतं ना आपल्या बायकोने सांगितलं का तिच्याबरोबर जायचं, तर मग तो नियम पाळत मी इकडे पण आलो होतो.
मग छान झालं ना, दोनदा दर्शन झालं तुमचं महाराजांचं.
माझं म्हणजे दर्शन महाराज माझ्याबरोबरच असतात, त्यामुळे दर्शनाचा विषय नाही आहे, पण इथं येणं आपलं
हा, हो, छान वाटतं इथं आल्यावर, मस्त वाटतं छान. प्रचंड म्हणजे प्रचंड गर्दी तुम्ही बघू शकता आणि दर गुरुवारी एवढी गर्दी असते.
आणि ना इथे काही ताईंचा ग्रुप आहे, त्या रोज मंदिरामध्ये येणाऱ्या असल्या पाहिजे. त्या खूप छान असं मस्त रेणू देता, एकदम असं मन खुश होतं आणि मस्त भजनं म्हणतात, महाराजांचे गीत गातात त्या. आणि अजून असे काही गीत चालू होते जे मी व्हिडिओत ठेवले, ते कॉपीराईट येण्याची संभावना होती म्हणून मी म्यूट केलं. आणि तुम्ही बघू शकता प्रसादाला सुद्धा प्रचंड मोठी लाईन होती. ॲक्च्युली मला एक ग्रंथ घ्यायचा होता, मला वाटलं इथे भेटून जाईल, परंतु नाही भेटला. ते बोलले की ते आणून देतील मला, आणल्यानंतर मी तुम्हाला सांगेलच कुठला ग्रंथ आहे काय आहे ते. तर हे बघा, प्रसाद इतका वाटला जातो की प्रसाद घेण्यासाठी
सिल्वर फॉईलचे डब्बे दिले जातात. इतका प्रसाद मंदिरामध्ये, मी तर इतकी खुश होऊन गेली, इतका सगळा प्रसाद मला मिळाला. तर हे बघा, ह्या दोन ताई किती मस्त हसत मुखाने मस्तपैकी डब्यांची वाटप करताय प्रसाद घेण्यासाठी. आणि प्रसादामध्ये तांदळाची पोळी म्हणावी लागेल, खूप पातळ होती अशी मस्तपैकी, तिच्यावरती गरम गरम पिठलं आणि त्याच्यानंतर मनुके वगैरे टाकून आपला रव्याचा केलेला प्रसाद आणि त्याच्यावरती गरम गरम जिलेबी आणि व्हेज पुलाव, खिचडी आपण ज्याला म्हणू शकतो, असा बराच प्रसाद दिला जात होता. जो डब्बा देता येते प्रसाद घेण्यासाठी फॉईल पेपरचा, सिल्वर फॉईल पेपरचा, तो डब्बा म्हणजे भर भरून असा प्रसाद मिळाला असं म्हणायला काय हरकत नाही. तर ह्या बघा किती भगिनी मस्तपैकी इथे सेवाभाव म्हणून हसतमुखाने एक छान असा सगळ्यांना प्रसादाची वाटप करताय. ज्यावेळेस मी शूट घेत होते त्यावेळेस त्या हसून आपल्या व्हिडिओमध्ये सुद्धा वेव करत होत्या, तुम्हाला सगळ्यांना हाय करताय. तुम्ही बघू शकता ह्या ताई इथे पातेल्यामध्ये यांच्याकडे व्हेज पुलाव आहे, तो सुद्धा खूप टेस्टी होता. भरपूर असा प्रसाद मिळाला. हे बघा इथे शिऱ्याचा प्रसाद आहे, इथे एक भाऊ पण आहे आणि त्या ताई शिरा देत आहे आणि त्याच्यावरती जिलेबी ठेवली जाते फ्रेश अशी. तर भरपूर असा प्रसाद इथे आम्हाला मिळाला. प्रशांतजींनी नाही घेतला, मीच घेतला. आणि मला ना जवळ जायचं असलं की टू व्हीलरवर कसं गेलं की ट्रॅफिकचा प्रॉब्लेम येत नाही, नाही तर मग ट्रॅफिकमुळे खूप वेळ लागतो. तर आम्ही टू व्हीलरवरच गेलो होतो आणि मस्तपैकी दर्शन करून आता आम्ही इकडे घरी येतोय. आम्ही मंदिराच्या बाहेरच जिलेबी खाऊन घेतली प्रसाद आम्ही.
हे बघा, इथे आहे ही काका डेअरी. इथे येता प्रशांतजी दूध घ्यायला, जे की म्हशीचं दूध खूप घट्ट असतं, पण भाव असतो चौऱ्याण्णव रुपये लिटर. आणि एक ताईंनी कमेंट केला की ताई चितळेचं पण छान असतं, ट्राय करा. हो, चितळे चितळेची तर आमची फार जुनी हे म्हणायला हरकत नाही. आम्ही जेव्हा लग्नानंतर पुण्यात राहायचो, आ इथे नाही मिळत जास्त, तेव्हा आम्ही चितळेचंच दूध वापरायचो.
पण इथं नाही मिळत तिकडे, इथे जास्त नाही मिळत.
आता डेअरीतून घेतो. आणि दुधाबरोबर रोज त्यांची अशी पिशवी असती, तर शंभर एक पिशवी <laughs> शंभर एक पिशव्या माझ्याकडे जमा झाल्या.
शंभर काय राहतो.
मग मी घरी येईल, पन्नास तर नक्कीच असणार. गाईज, हे पंचावन्न वर्षाचे प्रशांत पवार म्हणता माझ्या वयाचे लोक बुलेट चालवत नाही. सांगा आता यांना.
शहरात शहरात थोडं टफ जातं, बाकी काही नाही.
मी असल्यावर तुम्हाला हळू चालवावी लागते ना.
हां, नाहीतर मी एकटा असल्यावर तर मी माझं कसं मग, हां, मग मी अठरापेक्षा खाली जातो कधी कधी.
अठरा वर्षाचे असता माझे. चला चला, काहीच आलो आम्ही मठामधून दर्शन करून, खूप छान वाटलं. किती गर्दी होती, मस्तपैकी प्रसाद जिलेबी ती लगेच तिथले तिथेच खाऊन घेतले आम्ही. बाकीचा जो उरलेला प्रसाद आहे तो मी आता खाणार आहे आणि प्रशांतजींनाही जेवायला देते. तर चला, असा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला, आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care.